नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 22 फेब्रुवारीला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेले आहेत माघी गणेश जयंती. दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला माघी गणेश जयंती ही साजरी केली जाते. पुराणिक कथेनुसार या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती असं म्हटलं जातं. त्याचबरोबर ही गणेश जयंती माघ महिन्यामध्ये येते, म्हणून या जयंतीला माघी गणेश जयंती असे सुद्धा म्हटले जाते. यावर्षी गणेश जयंती ही गुरुवारी येत असल्यामुळे सर्वार्थ सिद्धियोग तयार होत असून रात्री भद्र आणि दिवसभर पंचक पाळण्यात येणार आहे. आपण दरवर्षी चतुर्थीला दिवसभर गणपती बाप्पांचं व्रत करून संध्याकाळी चंद्राची पूजा करत असतो आणि यानंतर हे व्रत सोडत असतो. परंतु या गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला चंद्राकडे पाहण्यासाठी सक्त मनाई आहे. असे म्हटले जाते की या दिवशी चंद्राची पूजा केली जात नाही. माघी गणेश जयंती हा एक विशेष दिवस आहे, कारण या दिवशी गणेशाचे पूजन केल्याने अनेक प्रकारच्या समस्या या दूर होतात आणि जीवनात सकारात्मक बदल घडत असतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणपती बाप्पा यांची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे होत असतात. त्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी ऊर्जा आणि शक्ती मिळत असते. तसेच गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता देखील मानले जाते. तसेच गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता देखील आहेत. जो व्यक्ती गणपती बाप्पांची या दिवशी मनोभावे पूजा करतो त्याच्यावरती गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा कायम राहतो. गणपती बाप्पा हे सर्व देवतांपेक्षा अतिशय हुशार देवता आहेत. त्यामुळे चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते खास करून मुलाबाळांसाठी केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी मुलांसाठी खास काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर या गुरुवारी माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी गणपतीला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्या गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी माघी गणेश जयंतीला करायचा आहे. या माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला सर्वांना व्रत देखील करायचं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत या दिवशी सर्वांनी व्रत करावं. या व्रताचे आपल्याला खूप जास्त फायदे होत असतात, कारण या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता आणि या दिवशी गणपती बाप्पांचा वाढदिवस असतो. म्हणून या पृथ्वीवरती गणेश तत्व जे आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेली पूजा, व्रत, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आणि आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो मुलांसाठी उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचाच आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय 100% खात्रीशीर आहे. त्यामुळे प्रत्येक आईने न चुकता आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर पहा, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं, मुलांची भरभरून प्रगती व्हावी, त्यांच्यावर कोणतेही दुःख, संकट, अडचणी हे येऊ नये, मुलांनी हट्टीपणा करू नये, सांगितलेलं सर्व काही ऐकावं असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. परंतु सर्व गोष्टी मुलं आपल्या मनासारख्याच करतात असं होत नाही. जे घरामध्ये लहान मुलं असतात तर ती सतत किरकिर करतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करत असतात किंवा सतत आजारीसुद्धा पडत असतात. जी मोठी मुलं आहेत, शाळेत जातात, शिक्षण घेत आहे, तर त्यांना कधी कधी अभ्यास करावासा वाटत नाही, त्यांचं मन जे आहे तर ते अभ्यासामध्ये लागत नाही. तसेच मुलं जो काही अभ्यास करतात तर तो त्यांच्या लक्षात राहत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं की मुलं भरपूर अभ्यास करतात, भरपूर प्रयत्नही करतात, परंतु त्यांना काहीच आठवत नाही. परीक्षेला बसल्यानंतर त्यांना काहीही लक्षात राहत नाही आणि म्हणून मुलांना त्यांच्या मनासारखं यश मिळत नाही. त्याचबरोबर जी मुलं भरपूर शिकलेली आहेत त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नसेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल किंवा लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत त्यांचा विवाहयोग जुळून येत नसेल, तर सर्वांच्या समस्या दूर होण्यासाठी फक्त हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला गुरुवारी माघी गणेश जयंतीला करायचा आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असेल तर मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहेत, कारण या गणेश जयंतीला तिळाचं खूप मोठं महत्त्व आहे. आणि अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करणार आहे तर अभिषेक केलेलं जे तीर्थ असणार आहे तर ते मुलांना तुम्हाला पाजायचं आहे. कारण या पाण्यामध्ये, या तीर्थामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मकता आणि दैवी शक्ती असते. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि जेव्हा आपण हे तीर्थ मुलांना देत असतो तेव्हा मुलांची बुद्धी जी आहे तर ती तल्लख होते, वाढत असते आणि एकाग्रता वाढत असते. म्हणून 2 का थेंब होईना मुलांना अवश्य पाजायचं आहे. उरलेलं पाणी हे तुम्ही पिण्याच्या माठ्यामध्ये टाकू शकता. पंचामृताने अभिषेक केला असेल तर थोडंसं पंचामृत घरात सर्वांनी थोडं थोडं प्रसाद म्हणून घ्यायचा आहे आणि उरलेलं तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडाला घालू शकता. यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, पांढरे तीळ, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वा या सर्व काही अर्पण करायचं आहे. आणि यानंतर हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्ही करायचा आहे. आता जो उपाय मी सांगणार आहे ना, हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही घरी केला तरीही चालेल किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता हा उपाय जर तुम्ही घरीच करणार असेल तर घरी हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहेत. ज्या मुलासाठी आपण हा उपाय करणार आहे त्या मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसवायचं आहे. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत. ज्याला फूल असतात अशा 2 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि या 2 लवंगा आपल्याला आपल्या मुलांच्या हातामध्ये द्यायच्या आहेत. यानंतर तुम्ही स्वतः 11 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. 11 वेळा शक्य नसेल तर 3 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून झालं की शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहेत. आणि यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि या 2 लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्या मुलांच्या हातून गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायच्या आहेत. तुमच्या मुलांच्या जीवनात, आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करून तुमची जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी, मुलांचे सर्व संकट अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर 2 ते 3 तास त्या लवंगा तशाच गणपती बाप्पांसमोर ठेवायच्या आहेत. यानंतर गणपती बाप्पांसमोरून उचलून त्या तुम्हाला तुमच्या मुलांना खायला द्यायच्या आहेत. आता जर तुमची मुलं मोठी असेल, मुलांना वाचता लिहिता येत असेल तर जी काही सेवा मी तुम्हाला सांगितली गणपती अथर्वशीर्षमची सेवा, तर ती मी स्वतः ती मुलांकडून करून घ्या. मुलं लहान असेल, मुलांना वाचता लिहिता येत नसेल तर मग आई किंवा वडिलांनी किंवा आजी आजोबांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालतो. तसेच तुमची मुलं जर लहान असेल तर या लवंगा खाणार नाही, कारण लवंगा थोड्याशा तिखट असतात. मग काय करायचं, एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा आणि त्यामध्ये त्या लवंगा टाकून तुम्ही तो पदार्थ मुलांना खाऊ घालू शकता. लवंगा टाकताना त्या पूर्ण अशा बारीक करा, पावडर तयार करा आणि त्यानंतर त्या पदार्थामध्ये तुम्ही टाकू शकता. आणि जर तुमची मुलं मोठी असेल तर तुम्ही स्वतः या लवंगा ज्या आहेत तर त्या मुलांना खाऊ घालू शकता. आता तर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, कारण ही सेवा केल्यानंतर काही वेळाने त्या लवंगा लगेच आपल्याला मुलांना खायला द्यायच्या आहेत, कारण त्या लवंगामध्ये प्रचंड दैवी शक्ती असते, बाप्पांचा आशीर्वाद असतो. आणि जेव्हा आपण अशा अभिमंत्रित करून लवंगा गणपती बाप्पांना अर्पण करतो आणि त्या लवंगा मुलांना खायला देतो तेव्हा मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या 100% दूर होतात. हा उपाय केल्याने तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते दिसून येतील. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून घरातील कोणताही व्यक्ती मुलांसाठी हा उपाय करू शकतो. तर हा उपाय जो आहे तर तो तुम्ही उद्या म्हणजेच गुरुवारी माघी गणेश जयंतीला नक्की करा. आणि ज्यांच्या घरामध्ये खरंच लहान मुलं आहेत, शिक्षण घेणारी मुलं आहे, त्यांनी तर हा उपाय जो आहे ना तो नक्की करायचा आहे. करून बघा आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला स्वतः त्याचा अनुभव जो आहे तर तो आल्याशिवाय राहणार नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.